आपण सगळे पृथ्वीवर राहतो, पण तुम्हाला माहिती आहे का पृथ्वीच्या आत काय आहे? तिच्या खोलात लपलंय एक असं विश्व जे डोळ्यांनाही दिसत नाही. ते स्वर्ग नाही, ते नरकही नाही, ते आहे पाताळ लोक. एकूण 7 जग, सुंदर पण तेवढेच भयंकर, अनेक सिक्रेट्सनी भरलेलं. ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर हा आहे एक नकाशा. पण हे पाताळ लोक खरंच अस्तित्वात आहे का? का लिहिले आपल्या ग्रंथामध्ये या पाताळ लोकाबद्दल? चला घेऊया याचा शोध.
आता बघूयात या पाताळ लोकाबद्दल नक्की लिहिलंय कुठे. तर ते लिहिलंय ऋग्वेदात. पण लोक म्हणजे एक जागा नाहीये, तर ती आहे एक स्पिरिच्युअल पोझिशन, एक विशिष्ट अनुभूती किंवा अवस्था. बृहदारण्यक या उपनिषदात एका कॉस्मिक स्ट्रक्चरचं चित्र आहे, ज्यामध्ये या 14 लोकांबद्दल लिहिलंय. आपलं ब्रह्मांड या 14 लोकात विभागलंय, 7 वरचे आणि 7 खालचे. ही खालची 7 म्हणजेच पाताळ लोक. या जागेचा उल्लेख अनेक ग्रंथांमध्ये मिळतो, जसं की भागवत पुराण, विष्णू पुराण, पद्मपुराण, शिवपुराण, देवी भागवत पुराण आणि असे अनेक.
एवढंच नाही तर रामायण आणि महाभारतामध्ये सुद्धा स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यांचा संबंध दिसतो. आता हे ऐकताना पाताळ लोक म्हणजे तुम्हाला एक जागा वाटत असेल ना, पण तसं नाहीये. तर पाताळ लोकात आहे अशा 7 जागा ज्याच्याबद्दल ऐकल्यावर तुम्ही तिथेच आहात असं तुम्हाला वाटेल. आता नीट ऐका त्या 7 जागा.
या पाताळ लोकातलं पहिलं लोक अतल. हे पाताळ लोकातलं सगळ्यात वरचं लोक, जे पृथ्वीच्या लगेच खाली आहे. इथे राज्य करतो बाला, asur, वास्तुविशारद मायाचा मुलगा. बालाने आपल्या एका जांभईतून 3 स्त्रिया निर्माण केल्या. स्वैरिणी म्हणजे मनमानी स्त्री, कामिनी म्हणजे कामुक स्त्री, पुंशली म्हणजे धोकेबाज स्त्री. या स्त्रिया पुरुषांना भांग मिसळलेल्या पेयाने फसवतात आणि मग इतके भोगांमध्ये गुंतवतात की त्यांना मृत्यूचंही भान राहत नाही. आणि आजही आपण बघतो अनेक जण अशाच गोष्टीत अडकलेले असतात ना.
दुसरं लोक आहे वितल. हे अतल लोकाच्या लगेच खाली येतं, म्हणजे पाताळ लोकातलं हे आहे दुसरं लोक. इथे हरबाव भूताखेतांसह आपल्या सेवकांसोबत राहतात. हे लोक सोन्यांच्या खाणींसाठी ओळखलं जातं. असं मानलं जातं हरभाव आणि त्यांची अर्धांगिनी यांनीच या सर्व जीवांची निर्मिती केली. इथे एक खास प्रकारचं सोनं तयार होतं ज्याला हाटक म्हणतात आणि इथले लोक याच सोन्याने सजलेले असतात. हे लोक लोभाची भावना स्पष्ट करतं.
तिसरं लोक म्हणजे सुतल. हे आहे असुरराज बलीचं राज्य. बली हा विष्णूचा मोठा भक्त होता. विष्णूने वामन अवतारात त्याच्याकडनं 3 पावलं जमीन मागितली आणि अख्खं जग घेतलं आणि बळीने सुद्धा विष्णूला सगळं देऊन टाकलं. त्याच्या भक्तीमुळेच भगवान विष्णूचा तो द्वारपाल झाला. सुतल हे लोक इंद्रलोकापेक्षाही सुंदर मानलं जातं. इथे लोकांना मृत्यूची भीती नाहीये, भीती आहे ती फक्त एकाच गोष्टीची, विष्णूच्या सुदर्शन चक्राची. थोडक्यात देव असुरालाही पावतो, पण त्यालाही देवाची भीती बाळगावी लागते.
चौथा आहे तलातल, जिथे माया महान asur वास्तुविशारद मायावी कलाकार राज्य करतो. माया एकेकाळी त्रिपुर या 3 शक्तिशाली नगरींवर राज्य करायच्या.
जे देवांसाठीही जिंकणं कठीण होतं. पण त्याच्या गर्वामुळे शेवटी त्रिपुरांतका या रूपात शिवाने त्याला नष्ट केलं. पण नंतर शिवांनी त्यांना हे लोक आणि त्यांचं रक्षण करण्याचं वचन दिलं. त्यामुळे तलातल हे माया म्हणजेच इल्युजन याचं प्रतीक मानलंय. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला सगळं कळतंय, मीच भारी, मी एवढं केलं, मी तेवढं केलं, हा सगळा गर्व म्हणजे तलातल. आता पाचवा म्हणजे महातल.
इथे राहतात अनेक किंग कोब्राज, जे कद्रूचे पुत्र मानले जातात. हे नाग आपल्या कुटुंबासोबत शांततेत राहतात, श्रीमंतीचा, ऐश्वर्याचा उपभोग घेतात, पण त्यांना भीती आहे विष्णूचं वाहन असलेल्या गरुडाची. आणि इथली लोक श्रीमंत असून सुद्धा सतत घाबरत असतात. महातल भीतीचा भाव दाखवतो, जसं की एखाद्याला श्रीमंत होऊन सुद्धा झोप लागत नाही. तिथेच असते भीती ऐश्वर्याची आणि श्रीमंतीची.
आता पुढचं म्हणजे रसातल. इथे राज्य करतात दैत्य आणि दानव, जे देवांचे शत्रू मानले जातात. हे asur भूमी मधल्या बिळांमध्ये राहतात. हे शक्तिशाली, क्रूर आणि अहंकाराने भरलेले असतात. काही ग्रंथांमध्ये रसातळाचं वर्णन विष्णूच्या तळपायाचं स्थान म्हणून केलंय, ज्यातून असं लक्षात येतं की ही खोल पातळीची जागा आहे. रसातळ द्वेष, क्रोध आणि संघर्षाचा स्वभाव दाखवते.
आता शेवटचा म्हणजे सगळ्यात खालचा लोक म्हणजे पाताळ लोक. या जागेवर वासुकी म्हणजे शिवाच्या गळ्यातला नागराज राज्य करतो आणि म्हणूनच याला नागलोक सुद्धा म्हणतात. इथे सूर्य किंवा चंद्राचा प्रकाश नाहीये, इथे दागिन्यांनी सजलेले नाग आहेत आणि त्याचाच प्रकाश इथे पडतो. हे लोक सुंदर, श्रीमंत, हिऱ्या मोत्यांनी मढवलेले. इथे सगळे शांत असतात, पण इथल्या सर्वांना एका चौकटीत राहावं लागतं. पण हे खरंय की खोटं आहे याचं सायंटिफिक प्रूफ काय?
सायन्सच्या दृष्टीने बघितलं तर हे काय एक्झिस्टच करत नाही. लॉजिकली पृथ्वीची रचना अशी आहे तर ती क्रस्ट, मॅन्टल, कोर अशाने बनलेली आहे. त्यामुळे सायंटिस्टला तर हे पाताळ लोक नाही सापडलं. इनफॅक्ट तिथे माणूसच काय, कुठली स्पीशीज सुद्धा जगू शकत नाही. 12 किलोमीटर खोदलं पण फक्त सापडलं खडक आणि उष्णता. पण आध्यात्मिक नजरेतून हे पाताळ लोक आपल्याला खोदून सापडणार नाही, पण कदाचित ते सापडतील आपल्या अंतर्मनात. वासना, लोभ, माया, भीती, द्वेष या सर्व भावना एखाद्या पाताळ लोकाचं रूप असू शकतात.
योग मार्गामध्ये या पाताळ लोकाचं कनेक्शन हे आपल्या ऊर्जेशी जोडलं जातं. पण खरंच तसं आहे का? आणि जर का तसं असेल तर तुम्हीच विचार करा तुम्ही कुठल्या लोकात राहताय. कारण प्रश्न शेवटी जागेचा नाहीये, तो आहे तुमच्या मनस्थितीचा. त्यामुळे पाताळ लोक हे कदाचित पृथ्वीवर नाही सापडणार, पण ते सापडेल तुमच्या मनात. आता तुम्हीच ठरवा तुम्ही कुठल्या जगात जगताय ते. Sharpner.